अब्दुललाट येथील चैतन्य शिक्षण समूहाचे कार्यकारी संचालक आणि चैतन्य पब्लिक स्कूल अँड कॉलेजचे प्राचार्य शरद काळे यांना नुकतीच दक्षिण आफ्रिकेतील वेबिक युनिव्हर्सिटीकडून शिक्षण क्षेत्रातील गुणवत्तापूर्ण आणि प्रयोगशीलतेबद्दल डॉक्टरेट पदवी नुकतीच जाहीर करण्यात आली. दिल्ली येथे 6 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टरेट पदवीचं वितरण होणार आहे. चैतन्य शिक्षण समूहाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात विविध प्रयोग करत मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी राबवलेले उपक्रम आणि अभ्यासक्रमातील नवनवीन संकल्पना अध्यापनासाठी वापरत विद्यार्थ्यांत होणारे सकारात्मक बदल याबाबतचा अभ्यासपूर्ण प्रबंध त्यांनी सादर केला होता. त्यांना याकामी कोल्हापूर विभागीय जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, माजी प्राचार्य डॉक्टर IC Shaikh, Sangli जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विकास सलगर यांचं मार्गदर्शन लाभलं, तर चैतन्य शिक्षण समूहाचे संस्थापक डॉक्टर दशरथ काळे यांची प्रेरणा लाभली. अब्दुल्लाटसारख्या ग्रामीण भागातील एक यशस्वी प्राचार्य म्हणून काम करताना आंतरराष्ट्रीय विद्यापीठाची डॉक्टरेट जाहीर झाल्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. अब्दुललाट प्रतिनिधी, मराठी S News.